एका
परिवहन आयुक्त यांनी
हा, तेच तेच सांगतो. मागील 6 महिन्यापूर्वी ही जी केसरकर नावाची व्यक्ती आहे, हो अधिकारी आहे, RTO अधिकारी आहेत, हे 70,000ची लाच घेताना रंगेहात पकडले गेले. त्या बाबतीत सगळ्या मीडियामध्ये बातम्या पण आल्या आणि अशा माणसाला त्यानं आता प्रमोशन दिलं, त्यांचं डेप्युटी RTO केलं त्यांना.
प्रमोशनसाठी नाव ह्याच्यात दिलं.
ते हे द्या, यादी कुठे आहे? यादी दाखवा त्यांना.
मागे जोडली आहे बघा.
शेवटचं पान.
शेवटच्या पानात, शेवटचं एक.
शेवटच्या पानाच्या आधीचं पान.
19.
आदेश आहे बघा, आदेश त्याच्यामध्ये.
19 नंबरला.
19 नंबरला नाव आहे बघा ते.
ही यादी परिवहन आयुक्त
राजेंद्र सदाशिवराव केसरकर.
केसकर.
हा माणूस केसकर अँटी करप्शनच्या ट्रॅपला घावला 70,000 लाच घेताना आणि अशा माणसाच्या आता त्यांनी ह्या 9 तारखेला, 9 फेब्रुवारी त्यांना पदोन्नती दिलेली आहे डेप्युटी RTO म्हणून. आणि त्याबाबत दैनिक लोकमतची न्यूजची बातमी पण जोडलेली आहे बघा आपण काही.
परिवहन आयुक्त वरनं त्यांना, परिवहन आयुक्त वरनं प्रमोशन
नाही नाही परिवहन आयुक्तांनी त्यांचं प्रमोशन केलं त्या भ्रष्ट अधिकाऱ्याचं.
नाही नाही
हे आहे.
विवेक भीमनवार परिवहन आयुक्त आहेत.
त्यांनी यादी ते नाही नाही त्यांची बदली नाही, त्यांनी यादी तयार केली आणि ती यादी त्यांनी परिवहन सचिवांना पाठवली गेली मंत्रालयात आणि परिवहन सचिवांनी मग त्याच्यावरती सह्या केल्या. म्हणजे भ्रष्ट अधिकाऱ्याचं नाव यादीत टाकून त्याला प्रमोशन द्यायला कोण आहे जबाबदार? तर विवेक भीमनराव. म्हणून विवेक भीमनराव हे भ्रष्टाचारी अधिकारी असल्यामुळे भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालून त्यांना पदोन्नती देतात. त्यामुळे अशा अधिकारी जर निवड MPSCच्या आयोगाच्या जर अध्यक्षपदी झाली तर येणाऱ्या विद्यार्थ्याचा, परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचा हाल होणार. उद्या आपलीही मुलं तिथं MPSC परीक्षा द्यायला जाईल ना, त्यांचंही काय होणार पुढे भविष्यात? हे भ्रष्टाचार करून जर असेल तर मुलांना आपण
भीमनवार त्यांची कधी झाली अध्यक्ष?
आता 1 तारखेपासून त्यांना चार्ज मिळणार आहे. हा, उद्याच्या 1 तारखेपासून.
त्याचबरोबर साहेब, मे 2025 ला लिपिक वर्गाची कर्मचाऱ्यांच्या बदली प्रक्रिया घडली गेली.
28
त्याच्यामध्ये पण त्यांनी फार मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. ती बदली प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने करायची आहे, पण त्यांनी बंद कमऱ्याआड, बंद दारात, ज्याला अपेक्षित आहे अशा ठिकाणी आपली वैयक्तिक माणसाने आपल्या स्वतःजवळ ठेवून घेतलेले आहेत. एका टेबलला 15-15 वर्ष लोक ठेवलेले आहेत. त्या बाबतीत मी मागच्या 2 महिन्यापूर्वी परिवहन आयुक्तांच्या दालनासमोर आंदोलन केलं आणि तिची बाय हँड ऑर्डर घेऊन उठलो मी तिथून आणि तिनेच लिहून दिलं कारण काय बदली करण्याचं. एका टेबलला त्या व्यक्तीनं 14 वर्ष काम केले म्हणून आम्ही त्याची बदली करत आहोत. आणि असे भरपूर किस्से आहेत. प्रत्येक RTO कार्यालयामध्ये त्यांच्या मर्जीतली व्यक्ती अख्खा अख्खा आयुष्य तिथं काढत आहे. तिथं सर्वसामान्यांना त्यांच्याकडून न्याय मिळत नाही. त्यामुळं अशी भ्रष्ट व्यक्ती, कायदा न मानणारी व्यक्ती MPSCच्या अध्यक्षपदावरती आपल्याला नको आहे ती. त्याच्यामध्ये गोरगरिबातील कुटुंबाच्या मुलाचं आम्हाला वाटत नाही की भलं होईल म्हणून. तिथं तिथं पण भ्रष्टाचार होणार, गोरगरिबाची मुलं पाठीमागे राहणार.
बाकीच्या सर्व गोष्टी होणार तिथं. धरणं आंदोलन चालू आहे त्यांच्या कार्यालयासमोरच. धरणे आंदोलन कार्यालयीन कामकाजाच्या वेळेमध्ये सकाळी 9:45 ते संध्याकाळी 6:15 या वेळेमध्ये आमचं तिथं आंदोलन चालू राहील. आणि तिची लवकर तात्काळ दखल नाही घेतली तर तिथून पुढचं आंदोलन आमचं तीव्र स्वरूपाचं असेल मग.